शिळींब गावामध्ये गणेश विसर्जन सोहळा यंदाही मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात पार पडला. पारंपरिक ढोल ताशांच्या गजरात आणि टाळ मृदुंगांच्या निनादात स्थानिक गावकऱ्यांनी गणपतीची भव्य मिरवणूक काढली. भक्तिभावाने आरती करून बाप्पाचे विसर्जन करण्यात आले. शिळींब गावची परंपरा जपत गावकऱ्यांनी ह्याही वर्षी गणपती बाप्पाला निरोप दिला. लहानांपासून थोरांपर्यंत सर्वजण या मिरवणुकीत आनंदाने सहभागी झाल्याचे दिसले. विशेष म्हणजे गावातील महिलांनी पारंपरिक खेळ खेळून गौराईचेही विसर्जन केले. श्रद्धा, परंपरा आणि उत्साह यांचा सुंदर संगम झाल्याने संपूर्ण गावात सणासुदीचे वातावरण अनुभवायला मिळाले.